गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि. सांब जय नमः पार्वती पते शिव हर हर महादेव. सच्चिदानंद सद्गुरुनाथ महाराज की जय. श्रीमद जगद्गुरु पंचाचार्य महाराज की जय. संत शिरोमणी मन्मथस्वामी महाराज की जय. जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर महाराज की जय. वसुंधरा रत्न राष्ट्रसंत सद्गुरु डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज की जय. सांब जय नमः पार्वती पते शिव हर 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 महादेव. ब्रह्मदिव्यपदेशस्य विषयं यं प्रचक्षते वेदान्तिनो जगन्मूलं तं नमामि परं शिवं. यामाहुः सर्वलोकानां प्रकृतिं शास्त्रपारगा तां धर्मचारिणी शंभो प्रणमामि परं शिवं शिवम्. कैलास राणा शिवचंद्रमौळी फणींद्र माता मुकुटी जळाली कारुण्य सिंधू भवदुःख हारी तुझ विन शंभो मज कोण तारी. पुण्य व पावन साधू संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या आपल्या या पाणभोसी ग्रामामध्ये गेले अनेक वर्ष झाले चालू असलेला हा अखंड शिवनाम सप्ताह परमवश्य पारायण सोहळा आणि या अखंड शिवनाम सप्ताहाचा आजचा तिसरा दिवस आणि या तिसऱ्या दिवसाची प्रवचनरूपी सेवा तुम्ही माझ्याकडे दिलात याबद्दल प्रथमतः मी तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार मानते. महाराष्ट्राच्या पावनभूमीमध्ये अनेक संतांनी जन्म घेतले. प्रत्येक संतांचं ध्येय एकच होतं की या मानवी देहाला मोक्षाची प्राप्ती व्हावी. आपल्याला जो मानवी जन्म मिळालाय हा साधा सुद्धा नाही. मानवी जन्म जो मिळालाय हा खूप प्रयत्नानंतर मिळालाय. म्हणजे कसं प्रयत्नानंतर मिळालाय? 84 लाख वेळा या जीवानं जन्म घेतले. याच देहानं असणारे मुंगी, कीटक, पशु, पक्षी असं भोगत भोगत 84 लक्षमध्ये ज्यावेळेस शेवटचा जन्म होता तो माणसाचा होता आणि तो साधा सुद्धा नाही, अलभ्य लाभ आहे. म्हणून तर शिवदास माऊली तुम्हा आम्हांना शिवपाठाच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करतात की अलभ्य हा लाभ नरदेह ऐसा लाभला तो कैसा गमाविता. अलभ्य लाभ आहे, जन्म सहज मिळत नाही पण मिळालाय, त्याचा लाभ डोक्यामध्ये घेऊन आपल्याला हा नरजन्म वाया जाऊ द्यायचा नाहीये. तर हे आमच्यासाठी मुक्तीचं माहेर आहे. नरतनु हेची मुक्तीचे माहेर, किती वारंवार प्रार्थू आता, नरतनु हेची मुक्तीचे माहेर. हे पहा, महाराज म्हणतात की या जिभेला विनंती करतात की घेई घेई वाचे माय माझे. का? कारण की हे मुक्ती मिळवण्यासाठी आहे. आता हे पहा, उदाहरणार्थ त्या पखवाजाला कातडं लागलेलं आहे. हे कातडं कशाचं आहे? एका प्राण्याचं कातडं आहे. मग त्या प्राण्याला तो पखवाज आपल्यापेक्षाही जास्त पटीने देवाचं नामस्मरण देतो. पखवाजाचं परमार्थामध्ये जास्त सहकार्य आहे. उदाहरणार्थ एखादी चिमणी सकाळी उठली तर काय म्हणती? शिवशिव म्हणती. म्हणजे खऱ्या अर्थाने काय म्हणती? शिवशिव म्हणती. आता ती शिवशिव म्हणती, आम्हाला चिवचिव ऐकू येते, हे आमचं दुर्भाग्य, तो विषय वेगळा. मग ती चिमणी सुद्धा देवाचे नामस्मरण करते, पखवाज सुद्धा देवाचे नामस्मरण करतो, पण फरक फक्त एवढाच आहे की त्यांनी कितीही जरी नामस्मरण केलं तरी त्यांना मोक्ष मिळत नाही. देव देव त्यांचे बाकीचे जन्म कॅन्सल करतो आणि डायरेक्ट माणसाचा जन्म देतो. उदाहरणार्थ आम्ही असा काहीतरी खटाटोप केलाय म्हणून आम्हाला शेवटचा जन्म माणसाचा मिळालाय. मग या जन्मानं काय करावं? या जन्माला आल्याच्या नंतर साधू संतांच्या संगतीत जावं. आम्ही अंधश्रद्धेच्या आहारी जात आहोत, पण आम्हाला या अंधश्रद्धेपासून दूर कुठेतरी जाऊन ज्ञानमय प्रकाश प्राप्त करायचा आहे. हे पहा, संतांच्या संगतीत गेल्याच्या नंतर किंवा त्यांचे शब्द ऐकल्यानंतर खरंच जीवाचं हित होते का हे पाहण्यासाठी एक श्रीमंत पाटील गेला. साधू महाराज पुढे बसले होते आणि पुढे एक नदी होती आणि त्या नदीमध्ये एक बगळा होता आणि तो बगळा म्हातारा झाला होता. आता हे पहा, बगळा म्हातारा झाला की त्याची चोंच वाकडी तिकडी होते आणि चोंच वाकडी तिकडी झाली की त्या पाण्यातल्या माश्या त्या बगळ्याला खाऊन टाकतात. मग त्याला जीव वाचवण्यासाठी एक तर चोंच मोडून टाकावी लागते, नाहीतर एका दगडावर घासून आणेदार टोकदार करावी लागते. त्याने एक पर्याय निवडला आणि तो एका त्याची चोंच एका दगडावर घासू लागला. घासता घासता ती चोंच टोकदार व्हावी, आणेदार व्हावी या प्रयत्नाने घासू लागला आणि ते दृश्य पाहून त्या संतांच्या मुखातून एक शब्द गेला आणि म्हणले, "घीस घीस कर दिखा करे, ऊपर लगाया पानी, जिस कारण तुम दिखा करे ओ हम सब है जानी." म्हणण्याचा उद्देश हे आहे की ज्या कारणाने तो बगळा आपली चोंच टोकदार करतोय, आणेदार करतोय, याचं सर्वस्व कारण मला माहीत आहे. साधूच्या मुखातून गेलेले शब्द त्या श्रीमंत पाटलाने ऐकले आणि म्हणला, आता काहीही करायचं, हे शब्द आपल्या ध्यानात ठेवायचे आणि खरंच याच्यानं आपलं हित होते का हे पाहायचं. आणि ही परीक्षा बघण्यासाठी घरी गेला. पण घरी मात्र त्याची बायको, त्या पाटलाची बायको त्याला अनेक वर्षापासून मारण्याचा प्रयत्न करत होती. अनेक वर्षापासून त्याला मारण्याचा प्रयत्न करत होती आणि तिने एका बालकाला बोलवलं आणि म्हणली, उद्या आपले